जय श्री स्वामी समर्थ मित्रांनो. चला, नेक्स्ट वीकची सोबतच मंडेची 23 डिसेंबरला काय होऊ शकतं निफ्टी बँक निफ्टीमध्ये तयारी करूया. Best demand and supply zones कुठले असणार जिथे आपल्याला कॉलपुटमध्ये एंट्री मिळू शकते, सगळं डिस्कस करूया आणि यातून पुष्कळ शिकण्यासारखं आहे मित्रांनो. आधी वीकली व्ह्यू डिस्कस करूया, नंतर डेली व्ह्यू डिस्कस करूया. पण एक लक्षात ठेवा, एक इंटरेस्टिंग स्टोरी चार्टवरती क्रिएट झालेली आहे, डिस्कस करूया समोर डिटेलमध्ये. समोर जाण्याआधी फ्रायडे करता जो व्हिडिओ मी बनवला होता त्याचा काय रिझल्ट होता ते डिस्कस करूया. मी सांगितलं होतं की हा एक क्रुशियल झोन आपल्यासमोर आहे, इथनं वरती जाण्याचे चान्सेस हाय आहे, पण जर याला तोडला तर आपल्याला बेरिश व्हायचं आहे. तुम्ही बघू शकता याला तोडल्यावर आपल्याला इथे 220 पॉईंटचा एक चांगला डाऊन साईड मूव्ह मिळालेला आहे. सोबतच मी इथे एक लहान झोन दिलेला आहे तुम्हाला 25-30 पॉईंटचा. तुम्ही बघू शकता मॉर्निंगला मार्केट ओपन झाल्यानंतर मी सांगितलं होतं की इथे जर ओपन झालं तर या झोनवर टॅप करून वरती जाणार मार्केट, आणि इथे पण आपल्याला 120 पॉईंटचा मूव्ह मिळालेला आहे. सो अशा पद्धतीने जर ऑप्शन बायचं जर बोलायचं झालं तर आपण काही खूप मोठ्या वेळेपर्यंत पोझिशनमध्ये राहत नाही, राईट? प्रीमियम वेस्ट होणार. सो हे आपल्याला कॅप्चर करण्यासारखेच मूव्ह इथे मिळालेलं आहे. सो आता वीकलीमध्ये काय होणार ते डिस्कस करूया. बघा मित्रांनो, आता कम्प्लिटली आता थोडा हा झोन तोडल्यानंतर ना खूप चांगला झोन होता ह्या, पण थोडा फेडच्या मीटिंगच्या आउटकममुळे एक प्रेशर आलं त्या झोनवरती आणि तो झोन तोडला गेलेला आहे. सो आता लक्ष द्यायची गरज इथे हे आहे की आपला व्ह्यू काय असणार, तर आपला व्ह्यू बेरिश असणार. म्हणजे मार्केट जर वरतं गेलं तर आपण खालच्या साईडनी डायरेक्शननी मार्केट येण्याचा विचार करत म्हणजे बेरिश व्ह्यू ठेवायचा आहे, राईट? आता इथे इम्पॉर्टंट वीकली व्ह्यू मध्ये आपल्याला काय इम्पॉर्टंट ठेवायचा, हा झोन आहे ना, हा एक इथे एक डिसिजन पॉईंट बनवू शकतो, राईट? हा झोन तुम्ही नोट करायची व्हॅल्यू 23,371, 23,259 खालच्या साईडनी, ठीक आहे. इथनं पण एक चांगला अप मूव्ह येण्याचे चान्सेस आहे, हे लक्षात ठेवा. आणि याला तोडल्यावर नाही तोडणार, हा तोडू पण शकतो, बघूया आपण आता इथे काय होतं मंडेला. याला तोडल्यावर खालच्या साईडने आणखी मार्केट चांगल्या पद्धतीने बेरिश मूडमध्ये येणार, हे लक्षात ठेवा. याला तोडल्यानंतर मार्केट एक चांगल्या म्हणजे बेरिश होण्याचे चान्सेस आहे, आपण एक चांगला फॉल एक्सपेक्ट करू शकतो, राईट? सो वीकली व्ह्यू मध्ये मी एक झोन इथे लक्षात दिलेला आहे 23,2020 किंवा 021, राईट? हा नोट करा ही व्हॅल्यू, आणि 22,839 खाली हे नोट करा, राईट? यामध्ये पण चान्सेस आहे काही ना काही पुलबॅक हा इथनं देऊ शकतो. इतका काही क्रुशियल मला वाटत नाहीये, पण काही ना काही पुलबॅक वीकलीवरनं घेऊन आलेलो आहे हा मी, राईट? वीकली डेलीवरनं हा झोन घेऊन आलेलो आहे लोअर टाइम फ्रेममध्ये.
सो काही ना काही पुलबॅक देऊ शकतो. तर त्या हिशोबाने हा आपला नो ट्रेडिंग झोन होणार. जर वरती गेला तर मग आपण वरच्या डायरेक्शनने विचार करूया, जे आपण सोमवारी विचार करू. ठीक आहे. हा एक झोन नोट करा, छोटासाच आहे 22,615, पण हा चांगला म्हणजे पुलबॅक देण्याचे हे ठेवू शकतो. ठीक आहे, पुलबॅक देण्याचे चान्सेस आहे. सो हा नोट करून घ्या तुम्ही 2165. हे झालं आपलं वीकली बद्दल. वरती हा एक चांगला झोन आहे 24,4, जे आपण डेलीमध्ये डिस्कस करून घेऊया. ठीक आहे. सो आता आपण जाऊया बँक निफ्टीवरती आणि बँक निफ्टीचा वीकली व्ह्यू डिस्कस करूया आणि नंतर डेलीमध्ये दोन्ही पण निफ्टी आणि बँक निफ्टी डिस्कस करूया. मित्रांनो, जर तुम्ही असाल तर, तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका, बेल आयकॉन दाबा, राईट, जेणेकरून माझ्या सगळ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आता इथे आधी वीकली व्ह्यू डिस्कस करण्याआधी काल जो मी आजच्या करता व्हिडिओ बनवला होता त्यात मी सांगितलं होतं की इथे येऊन बँक निफ्टी वरती जाण्याचे चान्सेस आहेत, तर तुम्ही बघू शकता इथे, राईट, 150 पॉईंटचा एक अपमूव आपल्याला मिळाला आहे. आणि खाली मी सांगितलेलं की हा झोन ना एक स्ट्रॉंग झोन आहे, राईट, इथनं वरती बँक निफ्टीला घेऊन जाण्याचे चान्सेस आहे. आणि त्यामध्ये इफ्स आणि बट्स हे पण बोललेलो होतो मी की आपण असं बोलून नाही चालत, आपल्याला सगळं लक्षात ठेवावं लागतं. सो तुम्ही इथे पण आपल्याला 200 पॉईंटचा एक रिवॉर्ड हा मिळालेला आहे अशा पद्धतीने. आता आणि खालच्या साईडने पण तुम्ही बघू शकता, तोडल्यावर मी सांगितलं बेरिश व्हायचं आहे, तर तुम्ही खाली पण एक फॉल मिळालेला आहे अशा पद्धतीने, राईट. आता आपण बँक निफ्टीवरती वीकली व्ह्यू बनवूया नेक्स्ट वीक करता काय होणार काय नाही, आणि नंतर आपण मंडेचा व्ह्यू बनवूया. माझ्या टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे मित्रांनो, जॉईन करून घ्या. सोबतच व्हॉट्सअप चॅनलची पण आहे आणि ऑप्शनवरती व्हिडिओची सिरीज बनवली आहे, ते पण व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये ठेवलेली आहे, तुम्ही बघू शकता, राईट. चला आता वीकली व्ह्यू मध्ये ना, व्ह्यू म्हणजे कम्प्लिटली बेरिश असणार, राईट. कुठपर्यंत? इथपर्यंत. याला जर तोडला, या झोनला तोडला, जर व्हॅल्यू नोट करा, या झोनला जर तोडला 50,062 आणि खालच्या साईडने 49,971, याला जर तोडला तर एक चांगला फॉल आपण एक्सपेक्ट करू शकतो, बेरिश मार्केट चांगलंच एक्सपेक्ट करू शकतो, राईट. सो हे झालं. आता हा मध्ये मध्ये मी एक झोन टाकलेला आहे 5507, हा एक हर्डलचं काम करू शकतो आणि एक चांगला पुलबॅक पण देण्याचे यामध्ये दमखम आहे. सो लक्षात ठेवा 5507, खाली 5420, राईट. अशा पद्धतीने सगळ्या झोनमध्ये कन्फर्मेशन घ्यायचं वरती जाण्याचं. तुम्ही जे पण कन्फर्मेशन घेणार की वरती जातं की नाही जात, राईट, ते सगळं बघायचं. वरती जाताना तुम्हाला वाटलं की कुठल्याही स्ट्रॅटेजीने घ्या, तुमच्याकडे जे पण काही असेल त्यांनी घ्या आणि मगच एंट्री घ्यायची, राईट. सो आता आपण डिस्कस करूया निफ्टीवरती आपला मंडे करता व्ह्यू, राईट. खालचे झोन मी ऑलरेडी सांगितले आहे. मंडेला जर गॅप डाऊन ओपन झाला तर इथे क्लोजिंगवर येऊन, राईट, आणखी खाली येऊ शकतो. हा मी वीकली व्ह्यू मधला एक झोन मार्क केलेला आहे, त्याला लक्षात ठेवा. मी सांगितलं क्रुशियल झोन आहे, याला जर तोडला तर खाली, नाहीतर वरच्या डायरेक्शनने ह्या निफ्टीला घेऊन येऊ शकतो, राईट. नोट करा, अगेन सांगतो, 23,371, 23,259. वरती सप्लाय झोन मी मार्क केलेला आहे, इथे पण आहे सप्लाय, राईट. वरती सप्लाय झोन मी मार्क केला आहे, त्याला नोट करा. एक मिनिट हा. हा सप्लाय झोन 24,051 वरती 24,097. याला कसं यूज करणार, असं खाली पडताना दिसला, राईट. एक वाटलं तुम्हाला आता खाली पडण्यासाठी येत आहे, जे पण कन्फर्मेशन घ्यायचं आहे 1 मिनिटमध्ये जाऊन घ्या. वरती आणखी एक चांगला झोन आहे 24,245 आणि वरती 24,283, म्हणजे स्टॉप लॉस लाईक, राईट, तिथपर्यंतच त्याला व्हॅलिड समजायचं. आणखी वरती एक झोन आहे 24,432 आणि वरती 24,470. सो इतकेच झोन लक्षात ठेवा. मंडेला ज्यावेळेस मी व्हिडिओ घेऊन येणार त्यावेळेस मी बाकी डिस्कस करतो. आता हे मी डिलीट करून टाकतो, याचं आपल्याला काही काम नाही आहे, राईट. आता आपण जाऊया बँक निफ्टीवरती. बँक निफ्टीवरती पण सेम खाली ओपन झाल्यावर क्लोजिंगवर येऊन पडू शकतो किंवा या झोनमध्ये येऊन पण तो पडू शकतो, राईट, अशा पद्धतीने. आणि या झोनवर जर टॅप जर करून आला, राईट, तर वरती जाण्याचे चान्सेस आहे, राईट. व्यवस्थित नीट समजून बघून काम करायची गरज आहे. हे झोन पण मी डिलीट मारतो ज्याबद्दल आपण बोललेलो आहे, राईट. वरती सप्लाय झोन नोट करा, 50, एक मिनिट, 50964, 51052 आणि त्यावरती सप्लाय झोन कन्फर्मेशन घ्यायचे 51482 आणि 51562. हा एक चांगला सप्लाय झोन इथे रेडी झालेला आहे 52,288, राईट. त्यावरती आणखी करायचं आहे का 52,275 आणि वरती 52,888, राईट. सो इतके झोन लक्षात ठेवा आणि व्ह्यू जे सांगितलेलं आहे झोन प्रमाणे म्हणजे वीकली व्ह्यू जे बनवून दिलेला आहे मी त्याला लक्षात ठेवा. हा क्रुशियल झोन आहे 50 5006063 आणि खाली 49791. याला जर तोडलं तर आपण बेरिश मोडमध्ये जाणार. सो हे लक्षात ठेवा. मंडेला काय क्रिएशन्स होते त्यावर आपण डिसाईड करू, कारण की मित्रांनो स्विंग ना बरोबर फॉर्मेशन नाही आहे इथे. जर मी स्विंगचा विचार करायला गेलो ना तर नीट फॉर्मेशन नाही आहे. पुलबॅक देऊ शकतो वरच्या साईडनी, ठीक आहे, पण आपण ते आता मंडेला बघूया कुठनं पुलबॅक देणार आणि नंतर मग आपण डिसाईड करू काय होते काय नाही, राईट. आशा करतो व्हिडिओ आवडलेला असेल. चॅनलला सबस्क्राईब करा जर नवीन असेल, बेल आयकॉन दाबा आणि व्हिडिओला लाईक करायचं विसरू नका. कुठल्याही टॉपिकवर काही पण इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर कॉमेंट सेक्शनमध्ये मेन्शन करा, मला टाइम मिळाल्यावर मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर जरूर देणार. Thank you everyone for watching.